स्वागत करूया माननीय नामदार श्री योगेशजी कदम साहेबांचं.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी नमस्कार. आपला आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. आज उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान या अभियानांतर्गत महालक्ष्मी सरस 2025च्या उद्घाटन कार्यक्रमाला इथे उपस्थित आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरेजी, ग्रामविकास सचिव कुमार डोंगरेजी, या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित ज्यांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी होत आहे त्या उमेद अभियानांतर्गत असलेल्या आमच्या सर्व महिला, आमच्या सर्व भगिनी आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सर्व लाडक्या बहिणी, उपस्थित बंधू भगिनी मातांनो, गेली 21 वर्ष महाराष्ट्र सरसच्या माध्यमातून महाराष्ट्रामधील तमाम महिलांना मुंबईसारख्या महानगरीमध्ये या एक्झिबिशनच्या माध्यमातून एक खुली बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून केलं जातं. महिलांना त्यांच्या संसारापलीकडे प्रोत्साहन देण्यासाठी महिलांनी व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे, महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहायला शिकलं पाहिजे. स्वतःच्या पायावरती उभं राहत असताना घरामध्ये पुरुषाचा आधार घ्यायची गरज पडता कामा नये. आणि म्हणून आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपले लाडके देवा भाऊ, आपले भाऊ म्हणून आज या कार्यक्रमाला इथे उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जरी उपस्थित असले तरी सुद्धा आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आधार देण्याकरता असे उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपले लाडके देवा भाऊ, आपले भाऊ म्हणून आज या कार्यक्रमाला इथे उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जरी उपस्थित असले तरी सुद्धा आपल्या सर्व लाडक्या बहिणींना आधार देण्याकरता आज ते उपस्थित आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
ज्यावेळेला आपण विकासाच्या गाड्याबद्दल आपण चर्चा करतो, विकास म्हणजे फक्त रस्ते, पूल, नळपाणी योजना ह्याला शाश्वत विकास असं म्हणता येणार नाही. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र समृद्ध गाव आपण ही योजना ज्यावेळेला आपण त्याबद्दल आपण जेव्हा चर्चा करतो, एखादं गाव समृद्ध त्यावेळेस होतं तेव्हा ज्यावेळेस त्या गावामधल्या आमच्या महिला, आमचे पुरुष, आमचे नागरिक ज्यावेळेला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात. आणि खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांची आर्थिक बाजू मजबूत करण्यासाठी उमेद अभियान मला वाटलं सबंध महाराष्ट्रामध्ये मजबूतीने उभं राहणारे हे सर्वात मोठं अभियान आहे. जर का आपण याची संख्या पाहिली, महाराष्ट्रामधल्या 40,000 गावामध्ये जवळपास 67 लाख कुटुंब या उमेद अभियानाच्या माध्यमातून हे जोडलेले आहे. जवळपास याची आपण संख्या जर का पाहिली, 6,30,000 पर्यंत स्वयंसहायता गटांची निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की आपल्या ह्या उमेद अभियानाच्या मार्फत आजपर्यंत जी आपण बँकांची आपण कर्ज दिलेली आहेत ती 34,710 कोटीची कर्ज ही आपल्या उमेद अभियानाच्या माध्यमातून आपण सर्व महिला बचत गटांना आपण उपलब्ध करून दिलेली आहे. जवळपास 1,912 पर्यंत 1,912 कोटीचा निधी स्वयंसहायता गटांना आजपर्यंत आपण उपलब्ध करून दिलेला आहे. मला वाटतं आज महाराष्ट्र सरस सारखं एक एक्झिबिशन ज्यावेळेला मुंबईसारख्या शहरामध्ये राबवलं जातं, एक मुंबईसारखी मोठी बाजारपेठ जेव्हा उपलब्ध होते तर आर्थिक उलाढाल होणं साहजिक आहे. आज आपण 21व्या वर्षामध्ये हे पदार्पण करत असताना पहिल्या वर्षी 50 लाखाची उलाढाल झाली होती, आज जवळपास 50 कोटीची उलाढाल या महाराष्ट्र सरसच्या माध्यमातून आपल्या एक्झिबिशनमध्ये होताना पाहायला मिळते. थोडेफार प्रमाणात नक्कीच माझं नेहमी म्हणणं आहे की सुधारणा करायला, इम्प्रुव्हमेंटला नेहमीच जागा असते. मी आताच प्रधान सचिवांना देखील मी सुचवलं होतं, मंत्री महोदयांनी देखील त्यांना दुजोरा दिला की थोड्याफार प्रमाणात आज उमेद अभियान महाराष्ट्रामध्ये राबवत असताना, बाजारपेठा अशा उपलब्ध करून देत असताना मार्केटिंग स्ट्रॅटेजीवरती देखील आम्ही काम करायला नक्कीच आम्ही सुरुवात करू. प्रत्येक जिल्हावार मार्केटिंग स्ट्रॅटेजी जेव्हा आम्ही तयार करू तेव्हा ह्या महिला बचत गटांना नक्की आम्ही कुठल्या वस्तू तयार केल्या गेल्या पाहिजेत, कुठल्या वस्तूंना आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध आहे, कुठल्या वस्तूंना राष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध आहे, कुठल्या वस्तूंना स्टेट बाजारपेठ उपलब्ध आहे, ह्याचं वर्गीकरण करून एक मार्केटिंग स्ट्रॅटेजी तयार करण्यासाठी आम्ही देखील प्रयत्नशील असू. आज आपल्या ह्या महाराष्ट्र सरस अभियानाअंतर्गत हे एक्झिबिशन होत असताना, हे सरस अभियान होत असताना जवळपास 479 स्टॉल्स इथे आज आपण उपलब्ध करून ठेवलेले आहेत. विशेष म्हणजे अन्य राज्यांमधला देखील जवळपास 25% स्टॉल्स जे आहेत हे अन्य राज्यांमधल्या तिथल्या महिला बचत गटांचे इथे उपलब्ध आहेत. आणि खाद्यपदार्थ असतील किंवा महिला बचत गटांनी किंवा महिला समूहांनी तयार केलेल्या वस्तू आज इथे विक्रीसाठी ठेवलेल्या असताना मुंबईसारखे एक बाजारपेठ ह्या महाराष्ट्र सरसच्या माध्यमातून इथे उपलब्ध होते. मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मानतोय की आज त्यांनी इथे उपस्थित दर्शवून आमच्या सर्व महिला समूहांना एक मोठी ताकद, एक मोठा पाठिंबा त्यांनी इथे दर्शवलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.